नमस्कार मैत्रिणींनो, Manju new creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण हिवाळ्यामध्ये कोणता आहार घ्यावा याविषयी महत्त्वाच्या काही टिप्स बघणार आहोत. चला तर मग आपण आता बघूया. आता हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता, ताकद आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा पौष्टिक आहार घेणे खूप गरजेचे असते. आता खाली हिवाळ्यासाठी उपयुक्त आहार या टिप्स दिल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की वाचाव्या किंवा ऐकाव्यात. आता हिवाळ्यामध्ये कोणता आहार घ्यावा यासाठी उपयुक्त टिप्स बघूया. तर आता आपली पहिली टिप्स आपण बघूया. आता उष्णता देणारा पदार्थ खा. उदाहरणार्थ ज्वारी, बाजरी, नाचणी याची भाकरी, तिळाचे लाडू, गूळ, शेंगादाणे, फुटाणे असे यापासून उष्णता मिळते. तर हे पदार्थ हिवाळ्यामध्ये खाल्ले पाहिजे. आणि आता दुसरी टीप बघूया. आता दुसऱ्या टीपमध्ये सुकामेवा किंवा बिया जरूर घ्या. आता सुकामेवामध्ये बदाम, अक्रोड, मनुका, काजू, तीळ, जवस, सूर्यफुलाच्या बिया रोज सकाळी थोड्या प्रमाणामध्ये हे सर्व सुकामेवा आणि बिया ह्या खाल्ल्या पाहिजे. आता आपण तिसरे बघूया टीप. तर तिसऱ्या टीपमध्ये हिरव्या भाज्या जास्त खा. मेथी, पालक, शेपू, हरभरा भाजी, गाजर, बीट ह्या भाज्या रक्तवर्धक व उष्ण असतात. रक्तवर्धक म्हणजे रक्त वाढवणाऱ्या आणि उष्ण असतात, त्यामुळे ह्या हिरव्या भाज्या ह्या हिवाळ्यामध्ये खाल्ल्या पाहिजे. आणि आता चौथी टीप. आता चौथ्यामध्ये आपण सूप किंवा गरम पदार्थ घ्या. आता भाज्यांचे सूप, डाळींचे वरण, गरम पोळी, भाकरी शरीर गरम ठेवते व पचन सुधारते. सूप, भाज्या, डाळीचं वरण, गरम पोळी हे आपल्या शरीराला उष्णता देते, गरम ठेवते आणि त्यामुळे आपले पचन सुधारते. आता पाचव्यामध्ये आपण दूध, दुग्धजन्य पदार्थ, गरम दूध, ताक, दही हे मर्यादित प्रमाणात घ्या, पण घ्या. थोड्या प्रमाणामध्ये तूप घेतलं पाहिजे. तुपामुळे शरीराची ताकदही वाढते, त्याच्यामुळं तूपसुद्धा गरजेचं आहे, पण त्याचे प्रमाण थोडे असावे. आणि आता सहावी टीप. आता सहाव्यामध्ये आपण बघूया मसालेदार पण संतुलित आहार. मसालेदार म्हणजे स्पायसी नाही, तर आले, लसूण, काळी मिरी, हळद, जिरे जे याच्यामुळे काय होते, आपले खोकल्यापासून संरक्षण होते. त्याच्यामुळं हे मसालेदार पदार्थ, आलं, लसूण, काळी मिरी, लवंग याचा वापर तुम्ही हिवाळ्यामध्ये केला पाहिजे. आणि आता आपण सातवी टीप बघूया. आता सातव्या टीपमध्ये पाणी पिणे विसरू नका. कोमट पाणी प्या हिवाळ्यात. तहान कमी लागते पण पाणी आवश्यक असते शरीराला, त्याच्यामुळं पाणी पिणे टाळू नका, पाणी हे नक्की प्या. आता आठवी टीप आहे, काय टाळावे? खूप थंड पदार्थ, फ्रीजचे पाणी, जास्त तिखट व तेलकट पदार्थ हे खाल्ले नाही पाहिजे, हे टाळले पाहिजे. आणि आता नववी टीप बघूया. गोड पदार्थ योग्य प्रमाणात घ्या. गूळ, साखर न ठेवता नैसर्गिक गोड म्हणजे शुगर फ्री, नैसर्गिक गोड म्हणजे शुगर फ्री, याच्यामुळे ऊर्जा मिळते. त्याच्यामुळे गोड पदार्थ खा, पण त्याचे पण प्रमाण हे अगदी कमी असावे गोड पदार्थाचे. आता आपण दहावी टीप बघूया. आता वेळेवर आणि घरचे अन्न खा, उपाशी पोटी राहू नका, जंक फूड टाळा. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला मी हिवाळ्यामध्ये कोणते कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे आणि कोणते पदार्थ हे प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजे याविषयी मी या सर्व टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या माझ्या, तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा या टिप नक्की फॉलो करा. धन्यवाद.